आता माझ्यासमोर मनन मिसाळ आलेला आहे. मी त्याला एक शाब्दिक उदाहरण सांगणार आहे, तर तो बघूया आता सांगण्याचा प्रयत्न करतो का. एक असं शाब्दिक उदाहरण गणितामधलं आहे. एका शर्टची किंमत 315 रुपये आहे. एका शर्टची किंमत 315 रुपये आहे. तर असे तीन शर्टची किंमत किती असेल ते मला उत्तर पटापट काढून दाखव. आणि यासाठी तू कोणती क्रिया वापरणार?
सर, गुणाकार.
कोणती?
गुणाकार.
गुणाकार. तर गुणाकार मला करून दाखव. मग कोणती क्रिया करणार? गुणाकार. तर 315 रुपयाला एक शर्ट आहे, तर असे तीन शर्टची किंमत काढून दाखव मग.
सर, किंमत ना?
हां, म्हणजे किंमत काढायची ना, तर तू कोणती क्रिया करणार ती कर.
गुणाकार.
हां, गुणाकार कर. 315 काय केला तू? पाढा बोलला.
हां सर.
तीनने किती, तीनने पाचला, हां, तीन पाचशे 15. हां, पाच नीट काढ, पाच व्यवस्थित काढ.
4.
तीनने एकला परत मिळवला हातचा, तीन त्रिक नऊ.
9. 9.
मग आता एक तीन शर्टची किंमत किती आली असेल?
945.
945. Very good. मग असं उत्तर पण लिहायचं, तीन शर्टची किंमत, एकूण किंमत 945. हा, छान, मस्त यानं उत्तर दिलेलं आहे, शाब्दिक उदाहरण सोडलेलं आहे.